आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या घोषवाक्यानुसार महाराष्ट्र पोलिसांना आपली कामगिरी करीत असताना अनेक चांगल्या वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागते. अनेक सरकारी कर्मचारी आपला पगार, पेन्शनसह अन्य मागण्यांसाठी संप, बंद, आंदोलन करतात, पण पोलिसांना तसे करता येत नाही. ड्युटी संपवून शरीर फिट ठेवण्यासाठी नियमित व्यायामासाठी वेळही देता येत नाही. राजकीय दौरे, संप, बंद, आंदोलनं, क्राईम, कर्फ्यू, नैसर्गिक आपत्ती यामध्येच त्यांचा वेळ जात असल्याने आपले कुटुंब, मुलांचे भविष्य याकडे वेळच देता येत नाही. इतक्या भयंकर परिस्थितीतून पोलीस जात असताना एका दुसऱ्या चुकीचे काम करणाऱ्या पोलिसांमुळे संपूर्ण पोलिसांकडे चुकीच्या पद्धतीने पाहिले जाते. पण या साऱ्यांवर मात करीत Vita पोलीस ठाण्याचे जिगरबाज पोलीस उदय साळुंके यांनी आपली छाती अभिमानाने भरून येईल अशी कामगिरी केली.
जिल्हा पोलीस प्रमुख बसवराज तेली यांच्या हस्ते त्यांना एक प्रशस्तीपत्र मिळाले आणि सबंध Vita पोलीस ठाण्यातील त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. Vita विभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. तो त्यांनी एका तासामध्ये उघड करून आरोपीस तर जेरबंद केलेच, पण ज्याचा ऐवज गेला होता त्याचे चेहऱ्यावर एका तासात परत समाधान मिळवून दिले. समाजात अशा अनेक वाईट प्रवृत्ती आहेत की ज्या फक्त पोलिसांमुळेच उघड्या पडतात आणि सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मिळतो. बस स्थानकावर त्यांनी उन्हाळ टपोऱ्या फाळकूट दादांवर मोठा अंकुश ठेवला आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींना कडक शिस्त लावली आहे. अनेक मुलं मुली फाळकूट दादांच्या दहशतीने भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. अशा अनेकांना धीर देऊन सामान्य जीवन प्राप्त करून दिले आहे. आपल्या पोलिसी नोकरीवर दांडगा विश्वास ठेवून नोकरीबरोबर गायनाचा छंद जोपासणाऱ्या या जिगरबाज व्यक्तिमत्वाचा जिल्हा पोलीस प्रमुखांनी सत्कार केला तेव्हा त्यांनी यापेक्षा मला आणखी काय पाहिजे, पोलिसी नोकरी सांभाळत जगातील सर्वात सुखी समाधानी व्यक्तींमध्ये मी आहे याचा मला अभिमान वाटतो, असेही त्यांनी सांगितले. Vita पोलिसातील या जिगरबाज व्यक्तिमत्वाची मोठी चर्चा होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.